नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरा दिवस गणपती बाप्पाचा आणि मी तुम्हाला आज ऋषीपंचमी आहे आणि मी तुम्हाला ऋषीपंचमीची सगळी तयारी दाखवणार आहे. तर चला तर मग.
कसं आहे बघ, आजचा टायमिंग टाइम टेबल नाही.
ही भाजी.
मावली ओके. ऋषींची भाजी बनवतो आता लगेच जेवायचा. उद्या मी आरती झाली तू रेडी हो, म्हणजे आपण जेवायचं.
ज्यांचा ज्यांचा उपवास असतो त्या या भाकरी खातात लाल. नारळाची चटणी ती बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवीन आणि जेवढी आम्हाला लागणार आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर अशा प्रकारे आपली ही चटणी झालेली आहे आणि ऋषीपंचमीची आणि ही भाजी ही बघा. भाजी. या भाकरी ऋषींच्या एवढ्या सगळ्या आमच्या जावा सासवा ज्यांचे ज्यांचे उपवास आहेत त्यांच्यासाठी माझ्या जावांनी बनवल्यात. किरण भाऊ आरती करत होते. अशा प्रकारे रांगोळी काढायची असते पाटावर, लाल कापडावर. हा साहित्य ऋषींच्या पूजेचा कळश, तामण आणि 5 फळं आणि फुलं. हे पंचामृत.
हे सात ऋषी.
हे सात ऋषी.
आणि एक अरुंधती, आठवी अरुंधती.
अरुंधती.
नंतर गणेशाची स्थापना.
ही आता आपली गणपती बाप्पाची स्थापना करायला लागली आहे. सर्वप्रथम गणेशाचीच आपण पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आता गणपती बाप्पाची स्थापना करणार आणि मग सुरुवात करणार पूजेला.
हे संगमवरून आणलेले.
हे संगमवरून आणलेले दगड आहेत.
अरुंधतीचं सौभाग्य.
अरुंधतीचं सौभाग्य आहे. बांगड्या, मंगळसूत्र, आपला जो ओटीचा सामान असतो तो सगळा.
अरे ये गिनगिन है क्या? कितने समय बाद मिले। हाँ, 1500 साल के बाद हम मिल रहे हैं। तुम ठीक हो? ये जानकर मुझे खुशी हो रही है। किनकिन और गिनगिन की मुलाकात।
आरसा, पिना,
इसका मतलब सच में स्वॉर्ड और शील्ड साथ में हो गए।
सौभाग्यवतीचं सगळं सामान.
इन पुराने हथियारों से भला तुम मेरा क्या बिगाड़ लोगे? डॉन कुराई में आज तुम्हारा ये आखिरी दिन है। मैं
आता कळस लावला आहे आणि आता 5 आपले फळं लावायचे.
डैडी हमारी और माता को हर हाल में बचाना है। वैसे तुम बोलती बहुत अच्छा हो शिनचैन। मैं बेशक एक गोल करोगी तो हमारी मदद से तुम कुछ भी कर सकते हो।
गूळ आणि वाटी नारळाची, खोबरा.
हमें ठीक से इस्तेमाल करेगा तो हम बहुत।
आता स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घाला आणि मग देवाचे पुढे डोका टेका.
माझा ऋषी पंचमीचा पहिलाच उपवास होता आणि मला अमृताताई खूप चांगल्या पद्धतीने सगळं शिकवत होत्या की असं असं कर, असं असं कर. खूप त्यांना या पूजेची म्हणजे याच नाही कित्येक पूजेची त्यांना खूप माहिती आहे. त्या खूप वाचन करत असतात, त्यामुळे त्यांना जास्त माहिती आहे.
आठ आठ कर. माहिती होती ना तुला सात ऋषी? आणि आज आता माहिती पडलं ना? ठीक आहे. फुलं वा. महान व्रताची थोरवी गायलेली आहे. ब्रह्मदेवाने या परम मंगल व्रताची महती सांगितलेली आहे. हे एक श्रेष्ठ व्रत आहे. तर तुम्ही पूजा पण सगळी बघून घ्या का. आज मी पूजा तुम्हाला वाचून दाखवत आहे. भाद्रपद शुक्ल पंचमीच्या दिवशी मध्यान्ह समुद्र, नदी, तलाव, विहीर यांच्या ठिकाणी जाऊन प्रथम आघाडा वनस्पतीच्या 7 काड्या चावून दात घासावेत. नंतर आघाड्याची प्रार्थना करावी. नंतर देहशुद्धीसाठी गाईचे शेण व माती अंगाला लावून स्नान करावे.
जेवढं शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं.
तीळ व आवळे एकत्र वाटून ते केसांना लावावेत.
त्या दिवशी पूजेला बाबू पण सगळ्यांचे होते आणि खूप मस्ती करत होते.
केस धुवून स्वच्छ करावेत. मग नवीन वस्त्र परिधान करून घरी यावे व पूजेच्या ठिकाणी जमीन सारवावी.
त्यात पण आम्हाला पोथी ऐकायची होती.
लादी असेल तर पुसावी. एक पाट ठेवून सभोवती रांगोळी घालावी. पाटावर ओळीने 8 तांदळाच्या चौकोनाकृती तयार करून अरुंधती व 7 ऋषी म्हणून त्या तांदळावर एक एक सुपारी ठेवावी. मग थोडे पंचगव्य तूप एकत्र मिसळून प्यावे व पूजेला बसताना मंत्र म्हणावा. प्रथम आपल्या इष्टदेवांना हळद कुंकू वाहून देवापुढे 2 विड्याची पाने, त्यावर सुपारी व नाणे ठेवून नमस्कार करावा. घरातील वडील मंडळी नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. आपल्या
बाबू वाजव. बाबू वाजव. जे जेवण बनवतात ते मिक्स भाजी असते. ती मिक्स भाजी का बनवतात? म्हणजे ऋषी आधी रानामध्ये भाज्या वगैरे गोळा करायचे आणि त्याचीच भाजी बनवायची. मग ही ऋषीपंचमी जेव्हा आपण बनवतो तेव्हा म्हणजे सगळे रानाची भाज्या गोळा करून ती भाजी बनवली जाते ऋषीपंचमीच्या दिवशी. म्हणजे त्यांच्यासारखं जे लाईफस्टाईल आहे ते एक दिवस त्या लेडीजने करायचं असतं, तेच खायचं असतं. आणि भाकरी पण लाल असतात आणि भात पण लालवाला असतो तो. आणि वन टाईम उपवास करायचा. आपण इथे घरामध्ये करतो तसं संगमला पण काही लेडीज जातात ना?
जाऊ शकतो आपण संगमला पण. ज्याला जिथं जायचं तिथं जाऊ शकतंय. ऋषीपूजाला ना नदीत गेलेलं म्हणजे चांगलं असतं आंघोळीला.
हा, कारण ते
आता आपले कसे घरी करतात ना काही बायका, काही बायका अशा नदीत जातात ना आंघोळीला. आम्ही पण पहिले आंघोळीला या जायचो, तल्यावर जायचो आम्ही आंघोळीला.
हो?
हा.
कुठे, डायघरच्या?
डायघरच्या मध्ये ते तिकडे ते शिवकांतीच्या तिकडे तलाव आहे ना, यो डायघरच्या तलावावर पण जायचो आम्ही आंघोळीला.
मस्त.
आता नाही जात ना, तो खराब होतो.
काय आई, ते पिरियडचं असतं ना काहीतरी?
हा, एमसी असतं ना. यो एमसीचा उपास असतो आपला. आपण नवऱ्याला शिवतो, आपण पायाला शिवतो, म्हणजे त्याला दोष नाही तसा.
असं त्याच्यासाठी असतो.
हा, त्याच्यासाठी असतं
असं. खूप छान अशी आमची पूजा झाली. पोथी वाचलेली माझ्या जावेनी. सगळ्या लेडीज हा उपवास करतात, तर का करतात हा उपवास?
पाली आपल्याला आल्यावर तो आपला हात लागतं. म्हणून आपण हे उपवास करता, आपला नायसी व्हायासाठी. हा, आपल्या आपण हात लावल्यावर आपल्याला पाप होते ना, म्हणून आपण हे उपवास करतात.
असं आहे.
हा.
बाय. मंडळी, आजचा व्लॉग हा असा ऋषीपंचमीचा आम्ही साजरा केला आणि तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.